हाय, कसे आहे सर्वजण? चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. झालं का जेवण सर्वांचं? चला बोला पटापट.
काही
मी उतरा या उरायला खाली जा ना मग.
काय बोला आता?
तुम्ही जावा, काहीच नका बोलू. भाकर भाजी तिकडे ठेवल्या, गरम करा, जेवण करा. बोला चला पटापट या लाईव्हमध्ये. लोक आले ते गेले ना ते फोनासाठी तेवढ्या फोन करायला लागेल ना, बोलणं पाहिलं काहीच नाही. चला जेवण झालं का सर्वांचं? पटापट सांगा या लाईव्हमध्ये या पटापट. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपलं Google Adsenseचं पिनकोड भेटलेला आहे.
दाना उतरा तुम्ही जाय.
बोला चला पटापट या लाईव्हमध्ये. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात? तब्येत कशी आहे? थंडी पाणी काय म्हणते? सुरेखा पाटील नमस्कार. नमस्कार सुरेखा ताई, आल्या का? अहो हे दाजीसोबत थोडीशी किचकिच सुरू होती म्हणून बोला ताई.
हॉटस्पॉट दिले.
हो बोला, डोकं आउट केलं माझं.
उद्यापासून
<laughs> हां बोला.
खाऊ राहिला का रात्री?
हो, काही करून घे.
काय रे, घे बाई मायातलं घे.
राहू दे,
त्याला सवय पडल्या ना लाईव्ह सुरू असला की बोलायची मंदात मंदात.
राहू दे ना, राहू दे, दिला ना, राहू दे ना,
घे. हां बोला जाऊ नको त्या सांगू तू ते मोठं.
दिला म्हटलं ना.
हां बोला ताई. आपण दोघी करू भांडण. काय भांडता माय, अशा लोकांसंग भांडू नये काही नाही. जिंदगीचा नाद झाला झाला आता. भांडण नाही केलं आणि काही केलं तर जायला कमी असलं तर ते येते का?
हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हो, ते झालं, बरोबर आहे तुमचं सुरेखाताई. नाही भेते कोण म्हणा. हां, हाय हाय दादा, बोला ताई, कोण आहे? कमेंट करा पटापट या लाईव्हमध्ये. जेवण झालं का सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला, चला बोला पटापट. असं शॉर्ट व्हिडिओ वगैरे काही अपलोड करायला वेळच नाही भेटला. वेळ नाही भेटला म्हणजे आज बनवलेच नव्हते काहीच. कुठून आहात? आम्ही अकोल्यावरून, अकोला जिल्हा, तालुका अकोला. बोलत राहा, चला पटापट कमेंट करत राहा प्लीज. गावचं नाव सांगा प्लीज. नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करत राहा प्लीज. कारण की आपलं आता Google Adsenseचं लेटर आलेलं आहे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच झालेलं आहे सर्व. लेटर कालच घरी आलं आपलं, अकरा बारा वाजेपर्यंत येऊन गेलं होतं लेटर. तर आता पेमेंट किती येणार, काय येणार, मी तुम्हाला नक्की दाखवेल. कधी येणार मला काही माहिती नाही आता, पण तरीसुद्धा सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि कसं आहे ना, महाराष्ट्रात राहतो आपण, तर मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट करायला पाहिजे. बोलत राहा, बोला, कमेंट करत राहा. चला, गावचं नाव सांगा प्लीज. ब्लॉग बघा आणि नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बोला, कमेंट करत राहा, गावचं नाव सांगा प्लीज. फटाफट बोला, बोलायला कंजूशी करू नका बापा, पटपट बोलत जा. महाराष्ट्रातले लोक लय भारी आहेत, बोलतच नाहीत पटकन. कर्जत, अच्छा कर्जतचे आहे का? बरं बरं, चालेल चालेल. चला बोलत राहा. बोलो बोलो, जल्दी जल्दी बोलो, कमेंट करो, लिखो, सवाल करो भाई. मिरजगाव, बरं बरं. चला बोलत राहा, कमेंट करत राहा, लाईक करा, लाईक लाईक करा, लाईक येऊ देत जा, लाईक करत जात जा. लाईक काही विकत नाही आणायला लागत. लाईक करायला घाबरतातच बाई लोक, काऊन काय अजून. नमस्कार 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 ताई दादा, कोण आहे? जेवण झालं का सांगा. कोण्या गावावरून बोलत आहे ते सांगा प्लीज. सपोर्ट करत राहा. गावचं नाव सांगा, कोण्या गावावरून बोलत आहे प्लीज गावचं नाव सांगा.
कुठून बोलत आहे? आम्ही आमच्या गावावरून, आमच्या घरून, अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यामधून बोलत आहे आम्ही. तुम्ही कोण्या गावावरून बोलत आहे सांगा. सपोर्ट करत राहा. चला बोला. हा बोला. सर्वजण गावचं नाव सांगा प्लीज. लाईक करत राहा. चला पटापट लाईक करा. कोणता गाव तुमचं? आमचं गाव कोणता कोणता गाव? <laughs> आमचा गाव का? आमचा गाव आहे अकोला जिल्हा. शिर्डी साईबाबा येथून बोलत आहे. बरं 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 बरं. अरे वा, साईबाबाच्या गावावरून बोलत आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. साईबाबा की जय. बोलत राहा, बोलत राहा. चला पटापट बोला. आम्ही अकोला जिल्ह्यामधून बोलत आहे. बस आरामशीर. ते तयार पोळी ते कोपऱ्यात पोळी तुम्ही गरम करेल.
ते घेतली ना टाटा.
गॅस सुरू आहे का? चला बोला. आणखी तेल वतते त्याच्यावर.
ते मिरच्या भाज्या मिळेल त्या पोटात म्हणून.
इथलं मोठं तेल.
तो उलट तेल लागलं होतं असं मग केसात तेल लागतं उलट इतके तेल लागतं डोक्यात. काय रे बाबा.
ओम साई राम, ओम साई राम, ओम साई राम, साई राम, साई नाम, साई नाम तेरे हजारो. आम्हाला खूप आवडते बुवा साईबाबाचं नाटक. ते सिरियल असते ना सुरू टी व्हीवरती, फ्री डिशवर असते. आमच्या घरी सर्वच बघतात, खूप आवडते. आमच्या घरी रेग्युलर बघतात सर्वजण. छान मस्त साईबाबाचं ते घर वगैरे दाखवतात. तिथं ते ओम पेटलेली असते. सर्वजण खूप छान मस्त सिरियल आहे. आमच्या घरी सर्वांना आवडते. चला बोला, पटापट बोला. लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. कारण की मी जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे, थोड्या वेळच घेते. कारण की लाईक तिथं नाही, तीन पॉईंट आहेत मोबाईलमध्ये, ते टच केले की लाईकचं बटन येते. तीन पॉईंट आहेत मोबाईलमध्ये, लाईकचं बटन येते मग टच केलं की. छोटे ती छोटे तीन पॉईंट पहा, इथं खालती एक तर वरती.
चला सपोर्ट करत राहा, कारण की ब्लॉग एडिटिंग करायचा राहिला माझा.
बाई उरली उरली.
उद्या सकाळी अपलोड करणार एक ब्लॉग, कारण की Google Adsenseचं लेटर आलेलं आहे.
हो.
तर मुलं म्हणत मम्मी थोडंसं बाहेर जाऊ, काही ज्यूस पिऊ, काही खाऊ वगैरे वगैरे. तर मग मुलांना काहीतरी खायला घेऊन गेली होती बाहेर, तर तोच ब्लॉग बनवलेला आहे. उद्या सकाळी अपलोड करणार मी, नक्की बघा आणि लाईक करा. हां बोला, मिरजगाव कुठे गेलात? मिरजगाव काय माहिती बुवा कुठं आहे मिरजगाव, आम्ही तर काही बघितलं नाही मिरजगाव कुठं आहे तर. बोलत राहा चला. थंडी का किती आहे. बोलत राहा. जेवण झालं का सांगा, पटापट कमेंट करा. बोला बोला. चला जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही आहे मी, थोडा वेळच घेणार आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट बॉक्समधले मग कमेंट बॉक्स बंद पडला की काय आम्हाला कसं कळेल? कमेंट येऊ देत जा पटापट. लाईक तर बरं करायला <coughs> भीतातच लोक लाईक करायला बापा. हळ लाईकच नाहीत करत पटकन लाईव्हमध्ये आल्यावर. असे कसे लोक आहेत काय माहीत, विचित्र. लाईक काय विकत आणावं लागते का दुकानात जाऊन? हां, फ्रीमध्ये आहे ना लाईक. चला बा, काही खर्च पाणी होते, बँकेतलं खातं खाली होते, असं काही आहे का? बोला, कमेंट करत राहा, सपोर्ट करत राहा प्लीज. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोलत राहा. चला चला तर मग मी बाय म्हणणार नाही तर पटापट बोला. बाई ते तारली पोळी आणतात तेवढी पप्पाले, फ्रीजमधली बॉटल आण. मिरजगाववरून हो का? बोलत राहा प्लीज, पटापट कमेंट करत राहा.
चला तर मग bye, see you, good night. झोपा, थंडी खूप आहे. लाईव्ह तर काही करत लाईव्हमध्ये तर काही पटकन येत नाही तुम्ही, लाईकही काही करत नाही. शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते मी आता, नक्की बघा आणि शेअर करा. आवडला तर लाईक करा. चला, कमेंट करत नाही तुम्ही काही नाही, तर मग त्यासाठीच मी बाय म्हणत आहे आता. सर्व शॉर्ट व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा आणि लाईक करा. बाय, सी यू. भेटू उद्या, उद्या संध्याकाळी नऊ वाजता आणि सकाळी सकाळी मला वाटते सकाळी हो, सकाळी येऊन जा पावणे आठला लाईव्हमध्ये. Bye, good night.